श्रोतेहो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. आणि मी डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचं आजच्या कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतेहो, महाराष्ट्राला वारकऱ्यांची संप्रदाय वारकरी संप्रदायांची परंपरा लाभलेली आहे. अगदी तुकोबारायांनी अतिशय सार्थ शब्दात सांगितलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, आणि अगदी हेच ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्र वन विभाग हे सातत्यानं आपल्या महाराष्ट्राच्या सर्व लोकांच्यासाठी काम करताना दिसतंय, अतिशय प्रभावीपणे काम करताना दिसतंय. आणि याचाच आज एक दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे माननीय श्रीमती सुवर्णा रवि माने मॅडम यांना. मॅडम, आजच्या कार्यक्रमामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोतेहो, खऱ्या अर्थानं माननीय श्रीमती सुवर्णा रवि माने मॅडम ह्या भारतीय वनसेवा उपवन संरक्षक अधिकारी अहमदनगर जिल्हा म्हणून अतिशय प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि त्यांच्या नावातच सुवर्ण हे शब्द आहे. निश्चितपणे महाराष्ट्राला आणि आपल्या संपूर्ण कृषी पदवीधरांना आणि संपूर्ण आपल्या अधिकारी लोकांना एक प्रत्येकाला अतिशय चांगला असा आनंददायक प्रसंग असं म्हणावं लागेल की त्यांचं नाव अतिशय सुवर्णाक्षराने लिहावं, कारण त्या पहिल्या महिला वन उपवन संरक्षक म्हणून महाराष्ट्राच्या कार्यरत आहेत. याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना आहे. मॅडम, याबद्दल पुनश्च एकदा तुमचं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी.
धन्यवाद, धन्यवाद सर.
आणि श्रोतेहो, आज आपल्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला निश्चितपणे आपण त्यांच्या त्या आपल्याशी संवाद साधणार आहेत. आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायला निश्चित आनंद वाटेल की आज आपण जर बघितलं तर पूर्वी असं म्हणायचे की गा आपल्या गावातील किंवा वस्तीवरचे जे आपले पाळीव प्राणी होते ते जंगलामध्ये चरायला जायचे, पण आज वन्य प्राणी आपल्या मनुष्य वस्तीमध्ये येताना दिसत आहेत आणि हा कुठेतरी मनुष्य आणि वन्य प्राण्यांचा संघर्ष आपल्याला प्रकर्षानं बघायला मिळतोय. अगदी यालाच मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मॅडम, काय सांगता येईल याच्याबाबत?
याच्यामध्ये प्रामुख्याने मी प्रथमतः आपल्याला की वन विभागामार्फत की कोणत्या स्वरूपाचं कामकाज चालतं याच्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगू इच्छिते की राज्याचा वन विभाग असेल किंवा आपल्या अहमदनगरचा वन विभाग असेल तर प्रामुख्याने जे आपल्या जिल्ह्याला जे वनक्षेत्र लाभलेलं आहे त्याचं संरक्षण करणं ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. त्यासोबतच वृक्षारोपण करणं, मोठ्या प्रमाणावरती रोपवाटिका तयार करून आपला जो वनमहोत्सव कालावधी असतो किंवा आपण त्याला पावसाळ्याचा सीझन म्हणू, याच्यामध्ये सर्व लोकांना फार मोठ्या प्रमाणावरती वृक्षारोपण व्हावं यासाठी वृक्ष किंवा रोप नर्सरीमधील रोपं उपलब्ध करून देतो. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपण आत्ताच म्हटले की वन्यजीवांचं संरक्षण करणं हे सुद्धा आमची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. थोडक्यातच काय तर जे आपली वनसंपदा आहे त्याच्यात प्राणी असतील, वनस्पती असतील किंवा छोटे इन्सेक्ट असतील, यापासून आपल्याला त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी वन विभागावरती असते.
की आत्ता आपण म्हटलं की मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट हा फार मोठ्या प्रमाणावरती वाढताना दिसत आहे.
हं, हं. हं.
तर ह्याचं एक कारण असं आहे की दिवसेंदिवस वाढती लोकसंख्या आणि आवश्यक आपल्या वाढत्या लोकसंख्येला ज्या गोष्टी लागतात, पायाभूत गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या प्र त्यामुळं होणारं थोडंफार प्रमाणात अतिक्रमण आणि वन्यजीवांचा अधिवास किंवा वन्यजीवांचं जे हॅबिटॅट आहे त्याच्यामध्ये सुद्धा वन्यजीवांनी काही प्रमाणामध्ये बदल केलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हं. हं. बरं.
कारण मी आपल्या अहमदनगर जिल्ह्याचंच उदाहरण दिलं तर आपणालाही माहीत आहे की आपण फार मोठ्या प्रमाणावरती मानव वन्यजीव संघर्ष म्हणण्यापेक्षा प्रामुख्याने मानव बिबट संघर्ष सध्या जिल्ह्यामध्ये आपण फेस करत आहोत.
हं. अच्छा. हं.
आणि अलीकडच्याच काळामध्ये बिबट हे नागरी वस्तीमध्ये, लोकवस्तीमध्ये आलेले सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये उदाहरणं आहेत.
अगदी रोजचं वर्तमानपत्र उघडले की रोज आपले वनाधिकारी त्या ठिकाणी दिसत आहेत. आज या तालुक्यामध्ये धुमाकूळ घातला, आज या ठिकाणी बिबट्यांचा जेरबंद केला, अशा पद्धतीच्या वार्ता आपल्यापर्यंत येतात.
Yes sir, yes sir. हो.
काय नेमकं मॅडम, कशामुळे हे सगळं होतं?
तर तो नगर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने बागायती क्षेत्र जास्त आहे आणि त्याच्यामध्ये मुळा, प्रवरा आणि भीमा अशा ज्या नद्या असल्यामुळं ऊस क्षेत्र जास्त आहे आणि बिबट्याचा अधिवास किंवा त्याला ऊसामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती रानडुक्कर असतील किंवा आजू आपल्याकडे जिल्ह्याचं वैशिष्ट्य पाहिलं तरी प्रामुख्याने बरेचसे शेतकरी हे वस्तीवरती राहतात, त्यामुळे कुत्रे असतील किंवा त्यांचे असतील हे सहज उपलब्ध होणारं, त्यामुळं मनुष्यवस्तीकडे आणि लपन क्षेत्र ऊस असल्यामुळं त्याची संख्या जी झपाट्याने वाढत आहे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही नगरमध्ये, कारण आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणावरती आता बिबट आणि मानव संघर्ष आपण अनुभव घेत आहोत सगळे.
हं. हो, हो. हं. हं. बरं. हं, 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 हं.
तर याच्यामध्ये आपण शासन स्तरावरती देखील सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न चालू आहेत. वन विभाग ज्यावेळेस काही एका ठिकाणी अनुचित प्रकार होतात तर अशा वेळेस तात्काळ त्या पिंजऱ्यासाठी आपण सर्वोत्परी त्या ठिकाणी उपाययोजना करत असतो.
हं. हं.
त्यासोबतच की वन विभागाला दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात की मनुष्य प्राणीही वाचला पाहिजे आणि वन्य प्राणीही वाचला पाहिजे, कारण आपल्याला कायद्यानुसार ते बंधनकारक आहे किंवा त्याचं जतन करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे, संवर्धनाची जबाबदारी आपल्यावरती आहे.
अगदी. बरं.
त्यामुळं आपण जे काही आपला जिल्हा जिओग्राफिकली महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि जे वन्य प्राण्यांची संख्या पाहता आपल्याकडे आज वन्य प्राण्यांसाठी प्राथमिक जे काही उपचार केंद्र आहे ते नव्हतं, तर ते देखील आपण मागील वर्षी माननीय मंत्री महोदयांच्या प्रयत्नाने आपण मन मंजूर केलेलं आहे आणि ते आपल्याच तालुक्यामध्ये होत आहे.
हो, हो.
बारगाव नांदूर या ठिकाणी काम चालू आहे. त्याला आपण वन्यजीव प्राथमिक केंद्र किंवा ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर म्हणतो, की जेव्हा वन्यप्राणी जखमी अवस्थेत असतील त्यांना प्राथमिक उपचार आपल्याला या ठिकाणी मिळतील आणि त्याचा जीव वाचेल.
बरं. निश्चितच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आज आपण माननीय श्रीमती सुवर्णा रवि माने, उपवन संरक्षक अधिकारी, अहमदनगर जिल्हा आपण ऐकत आहात आणि ऑनलाईनच्या माध्यमातून असेल किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, जगभरातले अनेक श्रोते त्यांना आपण ऐकत आहात आणि ते आपल्याला मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट या संदर्भात अतिशय छान पद्धतीनं मार्गदर्शन करत आहेत. मॅडम, खऱ्या अर्थानं आपण अहमदनगर जिल्ह्याचं हे उदाहरण सांगितलं बिबटचं. अशा पद्धतीचा प्रसंग एखाद्या शेतकऱ्याला किंवा वस्तीवरती असा जर आढळला तर काय करणं अपेक्षित आहे?
ॲक्च्युली आपल्याकडे जानेवारीपासून हे चार पाच लहान मुलांच्या सुद्धा <clears throat> मृत्युमुखी पडलेल्या घटना दुर्दैवी झालेल्या आहेत जिल्ह्यामध्ये.
हो. हं.
आणि आपल्या राहुरीमध्ये वरवंडीमध्येच आपल्या बाजूनच विद्यापीठाच्या बाजूलाच असलेल्या एरियामध्ये ही घटना झाली.
हो.
तर प्रामुख्याने काय होतं, जी मी अगोदरही आपल्याला म्हटलं की नगरमध्ये शेतकरी हा शेतामध्ये लोकवस्ती करून राहत आहे आणि त्या बाजूला ऊसाच्या बरोबरच आपलं जे आज की जिल्हा दूध उत्पादनामध्ये सुद्धा अग्रेसर आहे, त्यामुळं गिनी गवत हा जो आहे तो खूप घराला लावून त्याची लागवड केलेली असल्यामुळं आणि लहान मुलं अंगणात खेळत असल्यामुळं त्याला ते दबा धरणं किंवा लपण तिथं त्याला आडोसा मिळत असल्यामुळं ह्या घटना होतात.
हो हो. हो.
तर मी घटना आपण कमी करण्यासाठी किंवा जरूर ते म्हणजे आवश्यक ते लहान मुलांचे, वयोवृद्ध मुलांची विशेष काळजी घेण्यासाठी लोकांनी लोकवस्तीपासून थोड्या तरी अंतरावरती गवत किंवा गिनी गवत लावू नये.
हं, हं.
विशेष संध्याकाळच्या वेळी शेतामध्ये जाताना काळजी घेतली पाहिजे. मोबाईलच्या लाईटचा वापर केला पाहिजे, मोबाईलला गाणी लावली पाहिजे. म्हणजे आपण कमी करू शकतो घटना. का एखादा इन्सिडेंटली म्हणजे बिबटचं भक्ष्य हे मनुष्य नाही आहे, परंतु अनावधानाने ॲक्सिडेंटली ह्या घटना होत राहतात.
अच्छा.
तर ह्या घटना कमी करण्यासाठी आपण प्रत्येक शेतकऱ्यांसाठी मी आवाहन करते की काळजी घेतली तर आपण नक्कीच आपण ह्याच्यासाठी काही ना काही प्रमाणात कमी करू शकतो.
हं. मग हे अशा पद्धतीनं असे प्रसंग करत असताना एखादा शेतकरी बांधव किंवा एखादी महिला शेतामध्ये काम करत असताना जर तिच्यावर असा हल्ला झालाच तर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून किंवा वनसेवाच्या विभागाच्या मार्फत काय, कशा पद्धतीचे त्याच्या संरक्षणात्मक बाबी काय आहेत?
प्रथमतः आपल्याला जर एखाद्या ठिकाणी हल्ला झाला असेल ही जर माहिती मिळाली तर आपला तालुका ऑफिस असेल किंवा आमची रेस्क्यू टीम जी आहे ती तातडीने घटनास्थळी पोहोचते आणि पहिले आपण जखमी व्यक्तीला उपचार देण्यासाठी प्राधान्य देतो.
हं, हं. हं.
त्यांना तातडीने हॉस्पिटलाइज करून योग्य ते उपचार दिले जातात आणि जो बी काही खर्च असेल आपण वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये त्याचं शासनामार्फत नुकसान भरपाई दिली जाते.
बरं. हं.
तर ह्याच्यात थोडक्यात सांगू इच्छिते की जर किरकोळ जखमी जर झालेले असेल व्यक्ती तर त्याला मॅक्झिमम आपण पन्नास हजारापर्यंत शासन मदत करतं.
हं.
त्याला कायमस्वरूपी जर अपंगत्व आलं असेल तर सात लाखापर्यंत मदत केली जाते आणि गंभीर जखमी असतील तर त्याला पाच लाखापर्यंत आपण मदत करतो आणि दुर्दैवी जर मृत्यू झाला तर पंचवीस लाखापर्यंत शासनामार्फत मदत केली जाते. आणि आत्ताच तुम्ही म्हटलं की काय उपाययोजना केल्या जातात प्रतिबंधात्मक, तर तात्काळ आपण वरिष्ठांच्या परवानगीने, कारण बिबट हा वन्य प्राणी वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट एकोणीसशे बहात्तरनुसार अनुसूचित वन, त्याला आपण शेड्यूल वनमधील ॲनिमल असल्यामुळे कायद्याने त्याला फार प्रोटेक्शन दिलेलं आहे, कायद्याने खूप संरक्षित प्राणी आहे.
हं, हं. बरं.
त्याच्यामुळे वरिष्ठांच्या परमिशन आम्ही त्याला आपण चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डन म्हणतो किंवा प्रधान मुख्य वन संरक्षक वन्यजीव नागपूर यांची परवानगी घेतो.
हं.
आणि सदर बिबट हे की आपण त्याला मॅन इटर न म्हणता परंतु आणखीन पुढील अनुचित प्रकार होऊ नये याकरिता त्या ठिकाणी पिंजरे लावले जातात.
हं.
वेगवेगळ्या प्रकारे आम्ही ड्रोनद्वारे असेल, आमच्याकडे कॅमेरे ट्रॅप्स आहेत, याप्रमाणे त्याचा सर्वे करतो किंवा कुठं सायटिंग होत आहे अशा पद्धतीने करून त्याला आम्ही जेरबंद करतो. किंवा त्याला ॲनिमलला सुद्धा मनुष्याकडून धोका आहे, जर मनुष्य वस्तीजवळ असेल तर त्याला सुद्धा आपण रेस्क्यू करणं हे आपलं काम असल्यामुळं ॲनिमलला रेस्क्यू करतो आपण आणि त्यानंतर त्याला आपण नैसर्गिक अधिवासामध्ये मुक्त करतो.
निश्चितच श्रोते हो, खऱ्या अर्थानं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणाऱ्या अनेक श्रोत्यांना मला सांगायला निश्चित आनंद वाटेल की एक मुलगी शिकल्यानंतर तिचा काय परिणाम होतो. अगदी महात्मा फुलेंनी हाच डोळ्यासमोर उदात्त हेतू ठेवून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी मुलींची शाळा उभी केली आणि त्या माध्यमातून मुलींचं शिक्षण वाढलं आणि त्या माध्यमातून श्रीमती सुवर्णा रवि माने मॅडम ह्या सुद्धा शिक्षण घेतल्यात. आणि मला सांगायला आनंद वाटेल की त्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कृषी पदवीधर आहेत. कृषी महाविद्यालय पुणे येथून त्यांनी कृषीचं पदवीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणून त्यांनी पदव्युत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि भारतीय वनसेवेच्या आज त्या अधिकारी म्हणून उपवन संरक्षक अधिकारी अहमदनगर जिल्हा म्हणून अतिशय प्रभावीपणे जिल्ह्यामध्ये काम करताना आपल्याला दिसत आहेत. आणि सगळ्या महिला भगिनी, आमच्या महिला शेतकरी भगिनी ऐकत असाल आपण तर निश्चितपणे, आणि त्यांचं नाव देखील मी पहिलाच सांगितलं की सुवर्णा त्यांचं नाव आहे आणि खऱ्या अर्थानं सुवर्णमय असं त्यांचं काम नोंद घ्यावी अशा पद्धतीचं काम त्यांचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. मग एखादा असा प्रसंग घडला तर हेल्पलाईन वगैरे क्रमांक काय संपर्क साधण्यासाठी आपण काय करायला पाहिजे वगैरे अशा पद्धतीनं काय आहे?
हो, आपली महाराष्ट्र शासनाने एकोणीस सव्वीस ही हेल्पलाईन डेव्हलप केलेली आहे.
हं.
त्याच्यावरती आपण कॉल टोल फ्री नंबर म्हणू आपण त्याला, तो आहे, त्याच्यावरती आपण संपर्क करू शकता.
बरं.
त्या व्यतिरिक्त आपले तालुकास्तरीय रेंज फॉरेस्ट ऑफिसरचे आणि माझा देखील नंबर, मी जो अनुभव आहे ती सर्व जिल्ह्यातील नागरिकांकडे, शेतकऱ्यांकडे आहे.
हं.
आमचे वनरक्षक, वनपाल, वनकर्मचारी, वनमजूर यांचे सुद्धा आपण टोल फ्री व्यतिरिक्त सुद्धा आपले नंबर सर्वांकडे असल्यामुळे रात्री अपरात्री देखील आम्हाला बारा एक कधीही कॉल येतात आणि त्यावेळेस आमचा स्टाफ तत्परतेने त्या घटनास्थळी पोहोचून भले मनुष्यालावरती हल्ला जरी झाला नसेल तरी होऊ नये म्हणून त्या ठिकाणी जाऊन जागरूकता करतो.
हं. हं.
कारण आज मोबाईलचं जग असल्यामुळे प्रत्येकाला ॲनिमलसोबत फोटो काढण्याची सुद्धा इच्छा असते किंवा ॲनिमलला कोणतंही टीजिंग म्हणतो आपण त्याला, इजा पोहोचू नये आणि त्यामुळे ॲनिमल हिंस्र होऊ नये आणि हिंस्र झाला तर मनुष्यावर हल्ला करण्याची शक्यता वाढते.
बरं. बरं.
त्याच्यासाठी आम्ही तात्काळ हे करतो आणि संपर्क नंबर सर्वांकडे आहेत आमचे.
निश्चितच. हा झाला बिबटच्या संदर्भातला प्रकार. पण काही ठिकाणी नीलगाय असेल, हरिण असेल, अशा पद्धतीच्या वन्य प्राण्यांकडून सुद्धा शेतकऱ्यांच्या अ, शेतपिकाचं नुकसान होताना दिसतंय. या संदर्भात वन विभागाच्या काही पॉलिसी आहेत?
प्रामुख्याने आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये नीलगाईचा प्रादुर्भाव नाही आहे, परंतु आपल्याकडे रानडुक्कर, काळवीट हे वन्य प्राण्यांकडून काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होतं.
हं. बरं.
जास्त प्रादुर्भाव आपल्याकडे रानडुक्करचा आहे.
हं.
तर याच्यामध्ये शासनाच्या जी आरनुसार नुकसान होईल त्याच्या बाजारभावाच्या पंच्याहत्तर टक्के किंवा मॅक्झिमम आपण पंचवीस हजार रुपयापर्यंत शेतकऱ्याला नुकसान भरपाईची रक्कम देत राहतो.
बरं.
मग ह्यानंतर काय प्रिव्हेंटेशन पॉलिसी आपल्या वन विभागामार्फत अशा आहेत काय?
वन्यजीवांच्या संदर्भामध्ये वन्यजीवांच्या संदर्भात आत्ताच आपण म्हटलं की पहिलं की जर वन्य प्राण्यांकडून हल्ला झाला असेल किंवा पीक नुकसानी झालं असेल किंवा आपण आपल्या जिल्ह्यामध्ये पशुधनचं जास्त प्रमाणात नुकसान होते किंवा हल्ले होतात, कारण बिबट हा मोस्टली पशुधन म्हणजे शेळ्या मेंढ्या, फार गाई म्हशी मोठ्या पशुधनवरती नाही, परंतु शेळ्या मेंढ्या असतील, त्यांची पिल्लं असतील, तर अशावरती हल्ला केल्यानंतर आपण शेळी मेंढीसाठी मॅक्झिमम पंधरा हजार रुपयाची भरपाई दिली जाते आणि गाय म्हैस असेल तर सत्तर हजारापर्यंत शासन निर्णयाप्रमाणे आपण त्यांना भरपाई देतो.
आणि एखादा पाळीव कुत्रा असेल तर?
कुत्र्यासाठी सर शासन निर्णयाप्रमाणे तरतूद नाही आहे.
बर, तर श्वानप्रेमींना निश्चितपणे याची सुद्धा आपण दखल घ्यायला काही हरकत नाहीये. मॅडम, या संदर्भात झालं, पण आता पावसाळा सुरुवात झाली आणि आपल्या वन विभागाचं, महाराष्ट्र वन विभागाचं जे लोगो आपला आहे, ब्रीदवाक्य आहे, जे आपण सांगितले की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, आणि त्या दृष्टिकोनातून सर्व चराचर आपली पृथ्वी सगळीकडे वृक्षारोपणाचा कार्यक्रम सगळीकडे राबवला जातो. आणि वन विभागाच्या मार्फत अशा काही गाईडलाईन्स आहेत की कोणती झाडं लावावीत, कोणती झाडं लावू नयेत, जर झाडं लावायची असतील तर कुठं त्यांची उपलब्धता वगैरे होईल, अशा पद्धतीने काय उपक्रम आहे?
येस, प्रथमतः आपण आपली नॅशनल फॉरेस्ट पॉलिसी जी आहे त्यानुसार किंवा आपण त्याला राष्ट्रीय वननीती जे आपलं धोरण आहे ते टोटल भौगोलिक क्षेत्राच्या तेहतीस टक्के क्षेत्र हे वनाच्छादन असणं किंवा ट्री कव्हर असणं हे अपेक्षित आहे. तर आपण एक पर्यावरणाच्या संतुलित किंवा बॅलन्स वातावरणामध्ये आपण राहू शकू किंवा आपण त्याला एक हेल्दी क्लायमेटमध्ये आपण राहू शकतो जर तेहतीस टक्के पर्यावरण वनाच्छादन असेल तर.
हो.
परंतु आज आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस ते एकवीस टक्के फॉरेस्ट एरिया आहे, अहमदनगरमध्ये नऊ ते दहा टक्के फॉरेस्ट एरिया आहे. तर त्याकरिता महाराष्ट्र वन विभागामार्फत पूर्ण पंधरा जून ते तीस सप्टेंबरपर्यंत वनमहोत्सव कालावधी साजरा केला जातो. आणि जे काही फॉरेस्ट कव्हर कमी झाल्यामुळं की आपण जे वातावरणीय बदल म्हणू, आपण त्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हणूयात किंवा अतिवृष्टी असेल, हे जे आपण आता किंवा यावर्षी आपण पाहिलं की नगरचं सुद्धा चाळीस एक्केचाळीस डिग्री तापमान गेलं होतं, तर ह्याच्यासाठी हरित पट्टा किंवा वृक्षारोपण वाढवण्यासाठी शासन आपल्या वृक्ष वनमहोत्सव आपल्या साजरा केला जातो.
हो हो.
आणि आत्ता आपण दोन हजार बावीसला आपलं स्वातंत्र्याचा अमृत काल पूर्ण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यामुळं ह्या कालावधीलाच शासनाने अमृत वृक्ष आपल्या दारी अशी एक त्याचं नामकरण केलेलं आहे आणि तो प्रोग्राम आपला आता चालू आहे.
अगदी बर.
त्याबरोबरच केंद्र शासनाने सुद्धा प्लांट्स फॉर मदर, एक पेड माँ के नाम ही केल्या घोषणा केली असल्यामुळे हे दोन्ही प्रोग्राम आपले आता सद्यस्थितीमध्ये राबवत आहोत.
वा.
तर ह्यामध्ये आपण सर्व सर्व नागरिकांना किंवा इतर जे इच्छुक आहेत त्यांना सवलतीच्या दरामध्ये वृक्ष मोफत उप वृक्ष उपलब्ध करून देतो. आणि सर्व शासकीय संस्था असतील, निमशासकीय संस्था असतील, शाळा असतील, महाविद्यालय असतील, यांना आपण मोफत रोपांचा पुरवठा केला जातो.
छान. अशा माध्यमातून प्रत्येकाने एक झाड आपला पण सहकार्याचा हात वन विभागाला आपण करणं गरजेचं आहे आणि वृक्षारोपणामध्ये आपण सुद्धा सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे. मॅडम, याच्याबरोबर सुद्धा काही ठिकाणी वन म्हटलं की काही दुर्मिळ वनस्पती असतात आणि बायोडायव्हर्सिटी पार्क हा सुद्धा एक वन विभागाच्या मार्फत थोडासा येतोय. काही ठिकाणी डोंगरगण वगैरे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत जैवविविधता पार्क, हा सुद्धा उपक्रम आपल्या मार्फत राबवला जातो.
हो, नक्कीच. की काही ठिकाणी आपण म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये आपण मागील दोन तीन वर्षामध्ये सुद्धा बायोडायव्हर्सिटी पार्क केले. त्याच्यामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे एंडेंजर्ड असतील, दुर्मिळ असतील, मेडिसिनल प्लांट असतील किंवा त्या ठिकाणची स्थानिक जी काही बायोडायव्हर्सिटी आहे ते जतन करण्यासाठी डोंगरगड आहे, भा पण कर्जत तालुक्यामध्ये भांडेवाडी असेल, आत्तासुद्धा आपली शेवगाव, पाथर्डी ह्या तालुक्यामध्ये की ज्या ठिकाणी अल्पपर्जन्य आहे अशा ठिकाणी सुद्धा आपण व जैवविविधता उद्यान किंवा आपण त्याला बायोडायव्हर्सिटी पार्क म्हणू हे आपण विकसित करण्याचं काम चालू आहे.
निश्चितच श्रोतेहो, खऱ्या अर्थानं जर आपल्याला बायोडायव्हर्सिटी पार्कला जायचं असेल किंवा वनस्पती प्रेमींना त्या ठिकाणी भेट द्यायचं असेल तर निश्चितपणे वन विभागाच्या मार्फत ही एक आपल्यासाठी पर्वणी आहे. पुन्हा एक अनेक पर्यटकांच्या दृष्टीने अहमदनगर जिल्हा म्हटलं तर हे वन्यजीवांचे जे अभयारण्य किंवा वन्य प्राण्यांचे आहेत हे सुद्धा कुठेतरी खुणावताना दिसत आहेत. हा जर विचार केला तर अहमदनगर जिल्ह्याचं काय चित्र आहे?
मी थोडक्यात म्हणेल की अहमदनगर जिल्हा हा फार वनसंपदा किंवा एक नैसर्गिक वैभवाने नटलेला जिल्हा आहे. कारण आपल्याकडे कळसुबाईसारखं सर्वात उंच शिखर महाराष्ट्रातील ते आहे आणि ते शासनाने तिथली स्थानिक जैवविविधता टिकवण्यासाठी कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य डिक्लेअर केलेलं आहे.
बरं.
त्यासोबतच आपल्याकडे माळढोक पक्षी अभयारण्य देखील आहे. ती मोस्टली की आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रासलँड हा एक इकोसिस्टम म्हटलं तरी चालेल.
हं.
प्रामुख्याने आपला जिल्हा ग्रासलँडसाठी ओळखला जातो, कारण जिल्ह्याचा आपला दक्षिणेकडचा जो भाग आहे तो खूप अल्पपर्जन्याचा आहे आणि उत्तरेकडचा भाग आहे तो अतिवृष्टी किंवा आपण म्हणू की जास्त पर्जन्याचा आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं ग्रासलँड ही दक्षिणेकडे असल्यामुळे माळढोक पक्षी अभयारण्य त्या ठिकाणी आपल्याला फार मोठ्या प्रमाणावरती ब्लॅक बकची संख्या आढळून येते, त्याबरोबरच वुल्फ आढळून येतात.
बरं.
तर अशा त्याबरोबरच काही पार्ट जायकवाडी पक्षी अभयारण्याचा सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये येतो. तर अशा पद्धतीनं तीन अभयारण्य आपण आप माळढोक पक्षी अभयारण्य आणि रेहकुरी ब्लॅक बक सँच्युरी आपण म्हणतो.
बरं. आणि कर्जत वगैरे त्या भागामध्ये माळढोक. हं, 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 हं.
तर अशा पद्धतीने अभयारण्य आपल्या जिल्ह्यामध्ये आपली बायोडायव्हर्सिटी असेल, आपलं वन्यजीव असेल याचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी घोषित केलेले आहेत.
निश्चितच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी असतील, अनेक शेतकरी बांधव असतील, महिला शेतकरी असतील, त्याचबरोबर ऑनलाईनच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगभरातले अनेक श्रोते आपण माननीय श्रीमती सुवर्णा रवि माने मॅडम यांना आपण ऐकत असाल, ज्या वन उपवन संरक्षक अधिकारी अहमदनगर जिल्हा म्हणून कार्य करत आहेत, भारतीय वनसेवेचे अधिकारी आहेत आणि अतिशय छान पद्धतीनं आपल्याला त्या माहिती देत आहेत. विशेष म्हणजे पहिल्या महिला उपवन संरक्षक अधिकारी म्हणून सुद्धा त्या संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. मॅडम, अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना जाता आता संपूर्ण आपल्याला जे श्रोते ऐकत आहेत त्यांच्या सगळ्यांच्यासाठी एक वन खात्याचे आपण एक महिला अधिकारी आहेत म्हणून काय आपला सल्ला असेल?
आता आपण पावसाळा सीझन चालू असल्यामुळे मी राज्य शासनाचा जो अमृत वृक्ष आपल्या दारी हा कार्यक्रमामध्ये हा शासकीय कार्यक्रम न राहता एक लोक चळवळ व्हावी, लोकांचा कार्यक्रम व्हावा, लोकांनी फार मोठ्या प्रमाणावरती वृक्षारोपण करावं आणि सर्व रोपांची उपलब्धता आपल्याकडे आहे. प्रामुख्याने स्थानिक प्रजातीचीच रोपं आपण केल्यात, तर सर्वांना मी एक आव्हान इच्छि आव्हान करू इच्छिते की फार मोठ्या प्रमाणावरती आपण वृक्ष लागवड कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. त्यासोबतच अहमदनगर जिल्ह्याचा जो लेपर्ड आणि मानव संघर्ष आहे, तर त्या ठिकाणी मी लोकांचं लोकांनी सहजीवन किंवा संघर्ष न पाहता एकत्रित राहण्यासाठी किंवा त्याच्यासोबत कसं आपल्याला हे करता येईल, आपण त्याला हां अडॅप्टेशन कसं करता येईल या दृष्टीने आम्हाला सहकार्य करावं, हे मी या निमित्ताने सर्वांना विनंती करते किंवा आव्हान करते.
अडॅप्टेशन कसं करता येईल. निश्चितच श्रोते हो, खऱ्या अर्थानं महाराष्ट्र वन विभागाच्या ज्या काही योजना आहेत आणि त्यांनी मॅडमने अतिशय छान पद्धतीने सांगितले की अमृतवृक्ष आपल्या दारी या योजनेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि लोकसहभागाच्या माध्यमातून ही चळवळ उभी त्या माध्यमातून उभं करणं आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये हा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये कशा लोकसहभागाच्या माध्यमातून राबवता येईल याचं आव्हान मॅडमने केलं, त्याला आपण प्रतिसाद देऊया, हेच या ठिकाणी सांगितलेलं आहे. मॅडम, बऱ्याच वेळापासून आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून अतिशय सगळ्या सर्व श्रोत्यांना छान वाटेल अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपण केलात आणि त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्या विद्यापीठाच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. धन्यवाद.
श्रोते हो, माननीय श्रीमती सुवर्णा रवि माने मॅडम, भारतीय वनसेवा उपवन संरक्षक अधिकारी, अहमदनगर जिल्हा यांनी दिलेली माहिती आताच आपण ऐकलीत. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी कुठे जाऊ नका, ऐकत राहा ninety point eight F M कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. मी डॉक्टर आनंद सवई, कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली. मी आपल्या सर्वांचा निरोप घेतो. तोपर्यंत नमस्कार.